पालखी दर्शनासाठी आलेल्या सात महिलांचे दागिने लंपास, पोलिसांनी चोरांच्या आवळल्या मुसक्या. एकवीस जुलै रोजी श्री संत गजानन महाराज यांच्या पालखीचे पंढरपूर येथून जालन्यात दुपारी आगमन होताच दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी झालेली होती. या गर्दीमध्ये सात महिलांचे दागिने चोरट्यांनी लंपास केले. या दिंडीला मोठा पोलिसांचा बंदोबस्त जालना पोलिसांनी लावला होता. श्री गजानन महाराज यांची पालखी दिंडी दुपारी तीन वाजेच्या सुमारास नूतन वसाहत भागात आली होती. यावेळी दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी झाली होती. यात मनीषा शिवाजी ढगे, नंदा श्रीचंद जाधव यांचे प्रत्येकी बारा हजार रुपये किमतीचे, श्यामल विजय दरके, शारदा ज्ञानेश्वर जायगुडे, मंगल दिलीप जोशी, निर्जला गणेश वैद्य यांचे प्रत्येकी दहा हजार रुपये किमतीचे आणि ज्योती गणेश वाघुडे यांचे सात हजार रुपये किमतीचे असे एकूण एकाहत्तर हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरट्यांनी लंबवले होते. या प्रकरणी मनीषा ढगे यांनी कदीम जालना पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती व अन्य सहा महिलांनी तक्रार दिली असून इतर महिलांचेही दागिने लंपास झाल्याची चर्चा बोलली जात आहे. कदीम जालना पोलिसांनी या प्रकरणात तीन संशयितांना ताब्यात घेतले आहे. त्यात काही अल्पवयीन चोरट्यांचा समावेश असून संबंधिताकडून चोरीस गेलेल्या मुद्देमालातले काही मुद्देमाल जप्त करण्यात आला असल्याची माहिती कदीम जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाळे यांनी दिली. कदीम जालना पोलीस ठाणे येथे पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाळे हे रुजू झाल्यापासून कारवाई सुरूच आहे. चोरांचे व अवैध धंदेवाल्यांचे धाबे सध्या दणदणले आहे.
माझं नाव मनीषा शिवाजी ढगे. अं, आज अ, पालखी येणार होती तर आम्ही दर्शनासाठी अ, दर्शन घेण्यासाठी गेलो तिथं. तर अ, माझं मग मणिमंगळसूत्र हे गे- झालं, ते नंतर लक्षात आलं, म्हणजे त्यांनी कट करून घेतलं. खूप गर्दी होती तिथं.
कुठं घटना झाली?
अ, सत्कर अ, सत्कर कॉम्प्लेक्सच्या समोर.
कशी घटना घडली?
अ, पालखीचं दर्शन घेताना हे केलं वाटतं त्यांनी, म्हणजे लक्षात नाही आलं माझ्या, अज्ञात झालं ते, नंतर लक्षात आलं.
मग आता तुम्ही तक्रार देण्यासाठी काय आला का?
अ, हो, कंप्लेंट देण्यासाठी इथं पोलीस स्टेशनमध्ये आले आलेलो आहे आम्ही. तरी तरी माझे मणिमंगळसूत्र लवकरात लवकर द्यावे अ, हीच विनंती. पोलिसांकडून सहकार्य व्हावे एवढीच अपेक्षा.
शहरामध्ये श्री गजानन महाराज पालखी आली असता गर्दीचा फायदा घेऊन अ, जवळपास अ, पालखीमध्ये सात महिलांचे मणी मंगळसूत्र अ, डोरले हे अ, तोडले गेले होते, परंतु आम्ही पेट्रोलिंग दरम्यान अ, ते तोडतानाच दो एक महिला आणि दोन बालापचारी असे तीन जणांना ताब्यात घेऊन अ, त्याच्याकडून काही मुद्देमाल अ, हस्तगत केलेला आहे. त्या त्या अनुषंगाने आपण म- अ, मनीषा शिवाजी ढगे, वय तीस वर्ष, हिची फिर्याद फिर्याद घेतलेली आहे आणि त्यामध्ये सर्व डिटेल घेतलेला अस- घेतलेला आहे. त्यामध्ये जवळपास एकाहत्तर हजाराचा एकाहत्तर हजाराचा मुद्देमाल अम, एकाहत्तर हजाराचा मुद्देमाल गेलेला आहे आणि त्या बऱ्यापैकी आपण रिकव्हर केलेला आहे.
याच्यात विधी संघर्ष बालक किती आहे?
विधी संघर्ष बालक दोन आहे आणि एक महिला, अशी तीन तीन जणांकडून रिकव्हरी केलेली आहे.
याच्यात अजून काही रॅकेट सर समोर येणार असं काही वाटतंय काय त्याच्या चौकशीमध्ये?
तो आम्ही आम्ही तपास करत आहोत आणि पेट्रोलिंग दरम्यान आम्ही प्रत्येक अ, इसमाला, प्रत्येक संशयिताला आम्ही चेक करत आहोत.